Sachi Baat. Aurangabad औद्योगिक शहराच्या शेंद्रा नोडसाठी स्वतंत्र वीज पुरवठादार. नमस्कार, मी सोनाली आणि तुम्ही पाहत आहात Sachi Baat. Maharashtra industrial township लिमिटेडला महाराष्ट्र वीज नियामक आयोगाकडून शेंद्रा नोडमध्ये वीज वितरण करण्याचा परवाना मिळाला आहे. त्यामुळे औरंगाबाद इंडस्ट्रियल सिटी म्हणजे ऑरिकमधील उद्योगांना अधिक विश्वसनीय आणि दर्जेदार वीज पुरवठा मिळणार आहे. उद्योगांना मोठा फायदा. ऑरिकमध्ये आतापर्यंत तब्बल 60,000 कोटींची गुंतवणूक झाली असून त्यामुळे 2 लाख लोकांना रोजगाराच्या संधी निर्माण होतील. MITLच्या नव्या नेटवर्कमुळे उद्योगांना इतर राज्यांच्या तुलनेत स्वस्त आणि सातत्यपूर्ण वीज पुरवठा मिळेल. अत्याधुनिक पायाभूत सुविधा. शेंद्रा नोडमध्ये भूमिगत वीज वितरण प्रणाली आहे. संपूर्ण व्यवस्थापन SCADA प्रणालीने नियंत्रित केले जाते. उद्योगांसाठी विशेष ग्राहक सेवा केंद्र स्थापन करण्यात आले आहे. ऑरिक भारतातील पहिलं स्मार्ट औद्योगिक शहर. ऑरिक हे राष्ट्रीय औद्योगिक वसाहत विकास योजनेअंतर्गत विकसित करण्यात आले असून 10,000 एकर क्षेत्रावर वसले आहे. यामध्ये शेंद्रा 2,000 एकर आणि बिडकीन 8,000 एकर या दोन विभागांचा समावेश आहे. आतापर्यंत 7,000 कोटींची गुंतवणूक झाली असून 10,000 नोकऱ्या निर्माण झाल्या आहेत. हा निर्णय नोडमधील उद्योगांना बळकटी देणारा असून महाराष्ट्रातील औद्योगिक विकासाला नवी गती देईल. असेच अपडेट मिळवण्यासाठी सच्ची बातला फॉलो करा.